नमस्कार, मी दीपाली, Dipali Kitchen Swad आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण आपल्या चॅनलवरती पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. म्हणजेच पूर्वीच्या काळी आपल्या आजी पणजी जे पदार्थ बनवत होते, परंतु आत्ता बनवले जात नाहीत. तो पदार्थ विसरून गेलेला आहे. आता काही ठिकाणीच पाहण्यास मिळतो, भरपूर ठिकाणी हा पदार्थ आपल्याला पाहण्यास मिळत नाही. तर तो पदार्थ कोणता, तर ते आहे labad Wang. अरे labad Wang हे नाव ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं, कसं असेल हे labad Wang, तुमच्या मनामध्ये प्रश्न आलाच असेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. काही मिनिटातच ही रेसिपी तयार होते. ओके, तर या ठिकाणी मी वांगी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता काय करायचे, वांगी कट करून घ्यायचे. चार भाग करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि चेक करायचे वांग आतून किडका आहे का. तो फ्रेश असे हे वांगे आहेत. ओके, पूर्ण वांगी अशाच पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर ही वांगी कुकरला लावून घ्यायचे, म्हणजेच उकडून घ्यायचे. त्यासाठी इथे मी टोप घेतलेला आहे, टोपामध्ये ही वांगी घालून घेऊया. साधारणतः एक पेला पाणी ॲड करायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही. आणि आपण ज्याप्रमाणे डाळ भाताचा कुकर लावतो त्याच पद्धतीने ही वांगी कुकरला लावायची आहेत. ओके, चला तर या ठिकाणी मी वांगी उकडून घेतलेली आहेत, कुकरला लावलेली. आणि त्याचबरोबर इथे आहेत 2 बटाटे. तर आता आपण वांगी साईडला काढून घेऊया पटकन. तर या ठिकाणी प्लेटमध्ये मी वांगी काढून घेतलेले आहेत. वांग्याचा पुढचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे हळूवारपणे. गरम आहे त्याच्यामुळे मी थोडंफार चमच्याच्या साहाय्याने काढून घेते. आणि ह्या देठाला धक्का लागला नाही पाहिजे, लक्षात ठेवायचं आहे. आणि ही वांगी घेताना आपण फ्रेश अशी वांगी घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्याला हे labad Wang बनवण्यासाठी इझी जाईल. जर तुम्ही शिळी वांगी घेतली तर व्यवस्थित तुमचं हे labad Wang तयार होणार नाही. पूर्ण आतला जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे. जरा गरम आहे त्यामुळे मी साईडचा जो आहे तो काढून घेते सुरुवातीला. वांग चिरताना लक्षात ठेवायचं आहे आतून किडका आहे का नाही हे चेक करायचं आहे, त्यानंतरच ही वांगी वाफवून घ्यायचे.
तर भरपूर वेळा आपण पाहतो आपल्या घरामध्ये पदार्थ बनवले जातात, ते इडली, डोसे, चायनीज पदार्थ, चिकन, मटन असले पदार्थ असतात. परंतु हा जो पदार्थ आहे तो पारंपरिक आहे. भरपूर ठिकाणी हा पदार्थ आपल्याला पाहण्यास मिळत नाही, परंतु काही ठिकाणी ज्या जुन्या बायका असतात, आजी असतात, त्यांच्या हातची ही रेसिपी मी एकदा खाल्लेली आहे, त्यामुळे तुमच्याबरोबर ही रेसिपी मी शेअर करत आहे. तर खरंच खूप छान अशी हे labad vangi तयार होतात. ओके, तर व्यवस्थित काढून घेते. आता हाताच्या साहाय्याने काढून घेऊया आपण. गरम आहेत वांगी, आपण पाहू शकता पूर्ण देठ मी साईडला काढलेला आहे. तर कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या चुकूनही करू नका, कारण हे वांग पूर्णपणे गाळ होण्याची शक्यता आहे. तर आपण ही labad vangi बनवत आहोत, पण ह्या लबाड वांग्याला इंग्लिशमध्ये काय बोलतात तुम्हाला माहिती आहे का? मी तर याला Brinjal lollipopच म्हणते, कारण खाण्यासाठी ही खूप छान लागतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पूर्ण देठ एक साईडला काढलेले आहेत, देठाला थोडाही धक्का लागलेला नाही. या ठिकाणी अशीच देठं काढून घ्यायचे. ओके, आणि थोडंसं थंड करून घेऊया आपण, भरपूर गरम आहे. तर या ठिकाणी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. सर्वात अगोदर आपण पॅनमध्ये एक पळी तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेचच अर्धा चमचा जिरे, 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, व्यवस्थित तेलामध्ये अद्रक लसूण परतून घ्यायचं आहे, म्हणजे अद्रक लसूणचा जो कच्चापणा आहे तो पूर्णपणे गेला पाहिजे. आता आपण ही जी बारीक करून घेतलेली वांगी आहेत ती यामध्ये ऍड करायची. तर आता आपण यामध्ये ऍड करूया बटाटा. ओके, 2 बटाटे घेतलेले आहेत, मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपण भरपूर सारे मसाले ॲड करायचे. चला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनापूड, 1 चमचा गरम मसाला, लाल तिखट 1.5 चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ओके, चवीनुसार मीठ, त्याचबरोबर कोथिंबीर. तर या ठिकाणी मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडंसंच ॲड करायचंय, आणि कोथिंबीर. आता थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी एक साईडला मी पीठ बनवून घेतलेलं आहे, म्हणजे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे जे आपलं मिश्रण आहे ते थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण जर जरा ओलसर वाटत असेल तर अशा वेळेला काय करायचं आहे, याच्यामध्ये ब्रेड क्रम्स ॲड करायचे आहेत. तर हे घरीच बनवलेत मी. ओके, साधारणतः 5 चमचे आहेत. आणि ह्याच्याऐवजी आपण शेंगदाण्याचा कूट जरी वापरला तरी चालेल, काहीच हरकत नाही. मिक्स करून घेऊया.
म्हणजे?
आता हे मिक्स करून घेते हाताच्या साहाय्याने. मिक्स तर झालेलं आहे, तिखट मीठ सर्व काही व्यवस्थित आहे. तर काय करूया, हातामध्ये एक गोळा घ्यायचा. घेतल्यानंतर एक वांग घ्यायचं, वांग्याचा देठ, आणि यामध्ये आपण आता हे ॲड करूया. जसं काही यामध्ये वांगच ठेवलेलं आहे, वांगच आहे असं वाटलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण हे करायचं आहे व्यवस्थित.
साईडला ठेवते. तर चला आता आपण वांग फ्राय करून घेऊया. ओके, व्यवस्थित तुम्ही पाहू शकता वांग्याचाच आकार द्यायचा आहे. तर तयार केलेलं एक वांग घ्यायचं आहे आणि या पिठामध्ये मिक्स करायचं आहे.
पलटी.
तर आता आपण तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये सोडूया. तर गॅस मीडियम करून मीडियम गॅसवरती हे labad vangi मी फ्राय केलेले आहेत. तर आता साईडला काढून घेते. जबरदस्त. तर हे labad Wang पाहून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर याला labad Wang का म्हणतात? तर आपण ज्यावेळेस फर्स्ट टाइम हे अशा पद्धतीने वांग पाहिलं तर आपल्याला काय वाटेल, वांग बेसन पिठामध्ये डीप केलेलं आहे आणि फ्राय केलेलं आहे. तर तसं नसून याच्यावरती भरपूर अशी प्रोसेस केलेली आहे. म्हणजे वांग, बटाटे आणि भरपूर सारे मसाले ॲड करून त्याचं एक मिश्रण बनवलं जातं आणि ह्या वांग्याच्या देठामध्ये ॲड केलं जातं. त्यालाच वांग्याचा आकार दिला जातो, बेसन पिठात डीप केलं जातं आणि फ्राय केलं जातं. आणि खाताना हे labad Wang जबरदस्त, म्हणजे अफलातून अशी याची टेस्ट आहे. ट्राय करणार ना तुम्ही तर नक्की ट्राय करा, जेणेकरून तुमची आजी पणजी ह्या रेसिपी ह्या बनवत होत्या, परंतु आता आपण ह्या रेसिपी बनवत नाही, परंतु त्यांच्या हाताची चव तर आपल्याला आता येणार नाही, परंतु त्यांच्यासारखी ही labad vangi बनवण्याचा आपण प्रयत्न तर नक्कीच करू शकतो. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट्सद्वारे नक्की कळवा आजची ही रेसिपी कशी वाटली. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय बाय.
तोड ना. ओके.